Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज मस्त संध्याकाळ छान अशी झाली आणि स्वयंपाकाला चालू केले. तर म्हटलं तुम्हाला एखादी रेसिपी दाखवा. आणि मस्तपैकी छान असा पाऊस चालू बाहेर, पण पावसाने खूप ताण दिला आहे. आता पाऊस नको नको झाला आहे, कारण <laughs> आमच्या इकडं क- भरपूर पाऊस पडला आहे सध्या. तर आपण आज मस्त फ्राईड फ्राईड राईस बनवणार आहे. <laughs> तर आता आपण हे बघा, त्या फ्राईड राईससाठी काय काय घेतलंय मी तुम्हाला दाखवते सगळ्यात पहिले. तर हे बघा, एक गाजर कापून घेतलाय, सिमला मिरची. तर हे बघा, हिरवी मिरची घेतलेली आहे, चार पाच मिरच्या कट करून घेतल्यात. इकडे एक कांडी लसूण सोलून घेतलाय, एक इंच आलंय, तर आपल्याला एक खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. आणि ही मिरची मी आता याची बटाटे बटाट्याची स्टफिंग भरून तळून घेणार आहे. खूप मस्त लागते अशी मिरची खायला. तर अशी बटाट्याची स्टफिंग करायची. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला याची रेसिपी टाकून देईन. तर या फ्राईड राईससाठी मी मिरची पण तळणार आहे त्यासोबत खायला. तर हे बघा मस्तपैकी आता आपल्याला एवढंच लागतंय. आणि थोडीशी कोथिंबीर आणि फोडणीसाठी जिरा, बाकी काही नाही. तर हे बघा, इकडं मी खूप भरपूर सारं पाणी घालून राईस शिजायला घातलेला आहे. बघा, तांदूळ शिजायला घातलेला आहे. आता शिजत आलाय. खूप सारं पाणी घालावं लागतंय मोकळा शिजायला. आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेजपान, मिरे आणि कर्णफूल घातलेलं आहे. आता हे गाळून घेते मी पाणी, मस्तपैकी शिजलं आहे आता हा. आपण याला गाळून घेऊ आणि नंतर त्याला फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तांदूळ मी मस्तपैकी आता हे करून घेतलं आहे, मोकळा मोकळा झाला आहे अगदी आणि शिजलं आहे पण छान. तर पूर्ण शिजून घ्यायचं आहे आपल्याला फ्राय राईससाठी. तर हे बघा, छान असं मस्त शिजलं आहे तो, तुम्हाला दाखवलं मी. तर तर बघा, फोडणीसाठी आता तीन पळ्या मी तेल घातले कढईमध्ये. मस्तपैकी तेल पण गरम झाले. फ्राईड राईस बनवायचा आहे आपल्याला. तर हे बघा, तर आपण त्याच्यामध्ये सर्व तेल जिरं घालून घेऊ, अर्धा चम्मच. मस्तपैकी तेल गरम झाले. तर आपल्याला याच्यामध्ये घालायचं कट केलेली मिरची आणि लगेच शिमला मिरची आणि गाजर. छान असं मस्त आपल्याला हे हे करून घ्यायचं आहे. आता नरम होईपर्यंत फ्राय करायचंय. आणि रेसिपी आवडत असेल तर पटकन एक लाईक करा, एक सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशी वाटतात म्हणून. मस्तपैकी आता फ्राय करून घेऊ आपण याला. तर बघा, तीन पळ्या तेल घातलेले मी. त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त दिसत असेल पण मग कॅमेरा पट जवळ घेतलेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं जास्त दिसतंय. तीन पळ्या तेल घातले मी. मस्तपैकी फ्राय करून घेऊ आपण आता याला.
आणि मी याच्यामध्ये तांदळामध्ये शिजताना मीठ घातलं होतं, म्हणून आपल्याला वरतून थोडंसं मीठ घालायचं आहे. तर आपण आता याच्यामध्ये एक चमच अद्रक अद्रक लसणाची पेस्ट घालणार आहे आणि मस्तपैकी हे पण फ्राय करायची आता आपल्याला. छान फ्राय हो होईपर्यंत आपल्याला कमी गॅसवरती मस्त फ्राय करून घ्यायचं याला. तर हे बघा मस्तपैकी आता छान मस्त नरम झाले ते सगळे. आता याच्यामध्ये फक्त ती सिंग फल्ली राहिली, कारण ती भेटली नाही मार्केटमध्ये, ती टाकायची राहिली फक्त आपल्याला. मस्त लागतो, अगदी भारी लागतोय खायला. तर छान असा मस्त फ्राईड राईस तयार होणार आहे आपला. आणि भात शिजलेलाच राहतो, तांदूळ शिजलेलाच राहतोय, म्हणून जास्त वेळ घेत नाही ते अजिबात. तर आपण आता याच्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता. तर हे बघा याच्यामध्ये मी तांदूळ घातलेला होता, आता मिक्स केलाय थोडासा. आता आपण मस्तपैकी छान अजून मिक्स करून घेणार आहे, एकत्र एकजीव करून घेणार आहे त्याला. आणि खूप मोकळा मोकळा असा तांदूळ झालेला आहे फ्राईड राईस. तर बघू शकता अगदी लहान मुलांना पण खूप आवडीनं खाताना असा फ्राईड राईस तयार होतोय. तर आवडला तर नक्की एक लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि कमेंटमध्ये सांगायचं की कसं झालं आहे म्हणून. तर आता तर हे बघा थोडासा अंधार पडला होता म्हणून दिसत नव्हतं, तर आता तुम्हाला दाखवते मी क्लिअर क्लिअर. तर हे बघा दोन मिनटं मी झाकण ठेवून मस्तपैकी फ्राय करून घेतलेला आहे. आता हे बघा ऑलमोस्ट तयारच आहे, कारण आपण शिजवतो ना, उकळतो ना त्याला, तेव्हाच असं उकळायचं आहे की मस्तपैकी तो शिजला गेला पाहिजे. तर हे बघा बघू शकता अगदी छान असा मोकळा मोकळा राईस झालेला आहे. तर आवडलं तर नक्की एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि खूप सारं खूप सारं काही त्याला लागत नाही. अद्रक हे जरी असलं, अद्रक लसणाची पेस्ट, गाजर, शिमला मिरची, मोठ्या मिरच्या आणि ते बीन्स, तर बीन्स तर नाही आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं जे आहे त्याच्यातच फ्राईड राईस केलेला आहे. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय. आणि पटकन ज्याला आवडतं त्यांनी खायला या.